अहिल्याबाई होळकर या मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक आदर्श शासक आणि स्त्री शक्तीचे प्रतीक मानल्या जातात. सतराशे पंचवीस साली महाराष्ट्रातील चौडी, जिल्हा अहमदनगर येथे जन्मलेल्या अहिल्याबाईंचे बालपण साधेपणात गेले. त्यांचे लग्न इंदूरचे मल्हारराव होळकर यांचा पुत्र खंडेराव होळकर यांच्यासोबत झाले. संसार सुखाचा चालू असताना सतराशे चोपन्नमध्ये खंडेराव युद्धात वीरमरण पावले. या धक्क्याने खचून अहिल्याबाईंनी सती जाण्याचा निर्णय घेतला होता. परंतु मल्हाररावांनी त्यांना सती होण्यापासून रोखले आणि राजकारभारात सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. सतराशे सदुसष्ट साली मल्हाररावांच्या निधनानंतर अहिल्याबाईंनी होळकर साम्राज्याची सूत्र हाती घेतली. त्यांनी प्रशासकीय कौशल्य, न्यायप्रियता आणि समाजहिताचे उदाहरण घालून दिले. त्यांच्या राज्यात महिलांना शिक्षणाची संधी देण्यात आली. त्यांनी धार्मिक सहिष्णुता आणि सांस्कृतिक जनतेसाठी महत्त्वाचे कार्य केले. त्यांच्या राज्यात विधवा स्त्रियांना सन्मान मिळाला. गरिबांना मदत मिळावी आणि शेतीला प्रोत्साहन मिळावे यासाठी त्यांनी अनेक योजना राबवल्या. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव एवढा होता की त्यांच्या मृत्यूनंतरही लोक त्यांना आदराने माता अहिल्या म्हणून संबोधत असत. त्या केवळ एक शासक नव्हत्या, तर आदर्श आई, धर्मप्रेमी स्त्री आणि समाजसुधारक होत्या. आजही त्यांचे योगदान इतिहासाच्या पानामध्ये सुवर्ण अक्षरांनी कोरलेले आहे. अहिल्याबाई होळकर या स्त्री शक्तीचे आणि कार्यक्षमतेचे आदर्श उदाहरण आहेत. त्यांनी पुरुषप्रधान समाजात स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली. धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.